आणि पाचवी नवोदयचे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, किती तारीख आहे शेवटची? सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर सोळा सप्टेंबर तारीख आहे, तर आज सात ऑगस्ट आहे. आता नवोदयचे फॉर्म भरायला सुरुवात करा. बरं, त्याची रूपरेषा सांगतो, है ना. नवीन काय काय लागते बघा. नवीन फोटो काढा, नवीन एक फोटो काढा, है ना. त्याच्यानंतर अजून काय करा, आधार कार्ड अपडेट असू द्या, आताच आधार कार्ड राहू द्या, है ना. आताच आधार कार्ड काय लागतंय, फोटो आणि आधार कार्ड, बाकी काय लागते, बाकी काहीच नाही लागत, है ना. ते नॉन क्रिमिलेयर हे ते ती नंतर कुठाने असतात. आता फक्त फोटो आणि आधार कार्ड, बरोबर आहे. फॉर्म भरायचा पहिल्यांदा वाटलंच तर ऑफलाईन फॉर्म भरायचा. ऑफलाईन फॉर्म भरल्यावर तुम्ही तिसरीला कोणत्या शाळेत होतात, चौथीला कोण्या शाळेत होतात, पाचवीला कोण्या शाळेत होतात, कोणतं वर्ष होतं, है ना, सगळं करायचं. ऑफलाईन फॉर्म असते, तुम्हाला मी पी डी एफ ग्रुपला टाकलेली, ते फॉर्म भरायचा, त्याचे झेरॉक्स काढायचे एक दोन, त्याच्या एक दोन झेरॉक्स काढल्या, त्याच्या एक दोन झेरॉक्स काढल्या की मग काय करायचं, ते ऑफलाईन भरायचं आधी, है ना. आणि ऑफलाईन भरल्यानंतर वाघ हो ऑनलाईन फॉर्म भरायचा. ऑफलाईन फॉर्मवर मुख्याध्यापक सरांची सही असते, मुख्याध्यापकांची सही असते, ती सही गरजेची असते, है ना. आणि ते फॉर्म भरल्यानंतर नेट कॅफेवर जा किंवा शाळेमध्ये सरांना म्हणा भरा बाबा, है ना. मग शाळेमधले सरांनी फॉर्म भरला ते की कसा फॉर्म भरतात स-, सर सांगतात, काय अडचण नाही, सरच भरतात. किंवा तुम्ही नेट कॅफेवर गेल्यावर, है ना, ते ऑनलाईन सगळं भरतात, माहिती तुमची माहितीच असणार, काय असणार आहे त्याच्यात, है ना. आणि लास्टला काय असतंय, स-, सगळी तुम्ही माहिती भरली, है ना. अरे माहिती काय, आपलं नाव, है ना, अं, कुठं राहतात, मोबाईल नंबर कोणता, सही तुम्ही आता जी केली ती सही करा. आणि वागो हो, अं, एक मिनिट, नाव टाका. त्याच्यानंतर लास्टला जे ऑफलाईन फॉर्म भरला होता आपण, ऑफलाईन फॉर्म लास्टला म्हणजे शेवटीला आपण जे ऑफलाईन फॉर्म भरला होता ते स्कॅन करायचं असते. शेवटीला काय म्हणते, अपलोड, अपलोड करा म्हणतो, एक, एक फाईल एक फॉर्म अपलोड करा. मग हे आपण जे ऑफलाईन फॉर्म भरला होता असा, है ना, आपण जे फॉर्म भरला होता तेच काय करायचं, तिथं स्कॅन करायचं, झालं. ते फॉर्म आपण घरी आणला तरी बी काय अडचण नाही, बरोबर आहे का नाही. अशी माहिती, एवढं काय अवघड काय आहे त्याच्यात. सगळ्यांनी फॉर्म लवकरात लवकर भरून घेणे, बरोबर आहे, ठीक आहे. आणि सगळ्यांनी आठ वाजता, दररोज आठ वाजता लाईव्ह क्लासला जॉईन होणे. नसतं इथूनच एक बुकी, इथूनच एक बुकी.